हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला काही साध्या सोप्या किचन टिप्स सांगणार आहे, पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिली आहे, लाटणे फ्रीजमध्ये गार करून पोळ्या लाटल्याने पीठ लाटण्याला चिकटत नाही. दुसरी आहे, मासे खाताना काटा घशात अडकल्यास 1-2 केळी खावीत. तिसरी आहे, ड्रायफ्रुट्सना कीड लागू नये म्हणून डब्यात 3-4 लवंगा टाका. चौथी आहे, कारल्याची भाजी कडू लागू नये म्हणून कारल्याची भाजी कापल्यानंतर ती ताकात भिजवून ठेवावी. पाचवी आहे, स्वयंपाकघरातील जळलेली भांडी साफ करण्यासाठी अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा कोणतीही डिटर्जंट पावडर घेऊन त्याने ती भांडी साफ करा, भांडी स्वच्छ होतील. सहावी आहे, डोसा बनवताना डोसा तव्याला चिकटू नये म्हणून कांद्याचा तुकडा किंवा वांग्याचा तुकडा तेलात बुडवून तो तव्यावर फिरवावा. सातवी आहे, पुरण शिजवताना त्यामध्ये एक मुठी तांदूळ घालावे, त्यामुळे पुरण घट्ट होते. आठवं आहे, कोणत्याही प्रकारच्या पोळ्या बनवताना त्यामध्ये किंचित सोडा घालावा, त्यामुळे पोळ्या हलक्या होतात. नववं आहे, ताक बनवताना ते आंबट होऊ नये म्हणून त्यामध्ये भरपूर पाणी घालावे. वाढायच्या वेळी वरचे पाणी ओतून द्यावे, त्यामुळे ताक आंबट होत नाही. दहावी आहे, मेंदूवडे करताना मेंदूवड्याचं पीठ जर पातळ झालं तर त्यामध्ये थोडा रवा घालावा, त्यामुळे मेंदूवडे कुरकुरीत होतात. दहावा आहे, कोबी शिजवून खाण्यापेक्षा कच्ची खावी, त्यामुळे भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळतात. 11वा आहे, दररोज आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर त्यामध्ये 5-6 पालकाची पाने चिरून घालावीत, त्यामुळे आमटीला चांगली चव येते. 12वा आहे, टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवण्यापेक्षा हवेशीर जागेवर ठेवावीत, ती फ्रीजमध्ये ठेवल्याने त्यांचा स्वाद बिघडतो. 13वा आहे, साबुदाण्याची खिचडी बनवताना त्यामध्ये कापून मिरची घालण्यापेक्षा तिचा ठेचा बनवून घालावा, त्यामुळे साबुदाण्याच्या खिचडीला एकसारखा तिखटपणा येतो. 14वा आहे, दहीला चांगला सुगंध यावा म्हणून तो लावताना त्यामध्ये 3-4 कढीपत्त्याची पाने घालावीत. 15वा आहे, मेथीची भाजी कडू लागू नये म्हणून ती धुतल्यावर त्यामध्ये थोडं मीठ घालून ठेवा. 16वी आहे, तांदूळ शिजवताना त्यामध्ये थोडा लिंबाचा रस घाला, त्यामुळे तांदूळ पांढरा होतो आणि सुट्टा सुद्धा होतो. 17वी आहे, सॅलड बनवण्याआधी फळे आणि भाज्या फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे त्या पाहिजे त्या आकारात कापता येतात. 18वी आहे, कोणतीही भाजी कमी पाण्यामध्ये शिजवावी, त्यामुळे ती जास्त चविष्ट होते. 19वी आहे, पुरीचं पीठ मळताना त्यामध्ये थोडंसं दूध आणि बेसन घाला, त्यामुळे पुरी खुसखुशीत होते.
20वी आहे, कुठल्याही भांड्याचा कांद्याचा वास घालवायचा असेल तर तो भांडा थोडा वेळ मिठाच्या पाण्यात घालून ठेवा. 21वी आहे, हाताला किंवा पाटावर वंट्याला येणारा मसाल्याचा वास घालवण्यासाठी त्यावर थोडा बटाटा किंवा लिंबाचा रस चोळा. 22वी आहे, डोसा कुरकुरीत होण्यासाठी त्यामध्ये थोडा पोह्यांचा चुरा मिसळा. 22वी आहे, डोसा कुरकुरीत होण्यासाठी त्यामध्ये थोडा पोह्यांचा चुरा मिसळा. 23वी आहे, दूध उकळण्यापूर्वी त्यामध्ये थोडंसं थंड पाणी घाला, दूध खाली लागणार नाही. 24वी आहे, हिरव्या पालेभाज्या शिजवताना त्या लोखंडाच्या कढईत शिजवा, त्यामुळे लोहाचे प्रमाण त्यामध्ये वाढते. 25वी आहे, बदामाची साले लवकरात लवकर निघावी म्हणून ती 10 ते 15 मिनिटे गरम पाण्यामध्ये घालून ठेवा. 26वी आहे, बटाटे आणि कांदे एकत्र कधीही ठेवू नका. बटाटे आणि कांदे एकत्र ठेवल्याने बटाटे लवकर खराब होतात. 27वी आहे, स्वयंपाकघरात जर एखाद्या वस्तूने पेट घेतला तर त्यावर मीठ आणि खायचा सोडा टाका, त्यामुळे आग पटकन विझते. 28वी आहे, कोणत्याही प्रकारचे धिरडे बनवताना त्यामध्ये कांदा कापून घालण्यापेक्षा किसून घालावा, त्यामुळे धिरडे चांगले बनतात. 29वी आहे, मीठ आणि साखर नेहमी हवाबंद डब्यात ठेवा, त्यामुळे ते कडक होणार नाहीत. 30वी आहे, भाज्या चिरताना त्या थंड पाण्यात घालून ठेवा, त्यामुळे त्या ताज्या तवान्या राहतील. 31वी आहे, जिरे आणि मोहरी हवाबंद डब्यात ठेवा, त्यामुळे त्यांना कीड लागणार नाही. आहे, फ्रीजमध्ये एक वाटी बेकिंग सोडा ठेवल्यास फ्रीजला वास येत नाही. 33वी आहे, पुदिना जास्त दिवस टिकण्यासाठी तो फ्रीजमध्ये कागदात गुंडाळून ठेवावा. 34वी आहे, मिरची कापताना हातांची आग होऊ नये म्हणून हाताला थोडं तेल लावावं. 35वी आहे, कांदा कापताना डोळ्यातून पाणी येऊ नये म्हणून कांदा कापण्यापूर्वी थोडा वेळ पाण्यात घालून ठेवावा. 37वी आहे, तेल कढईमध्ये गरम करताना त्यामध्ये थोडंसं मीठ घालावं, त्यामुळे तेल उडत नाही.
36वं आहे, सफरचंद काले पडू नये म्हणून त्यावर लिंबाचा रस लावावा.
38वी आहे, जर सांबार बनवताना घरात चिंच नसेल तर त्याऐवजी थोडासा लिंबाचा रस वापरा. 39वी आहे, हिरवी मिरची जास्त टिकण्यासाठी फ्रीजमध्ये ती डेट काढून ठेवावी. 40वी आहे, फ्रीजमध्ये जास्त दिवस काही ठेवायचं असेल तर ते हवाबंद डब्यात ठेवावे. फ्रेंड्स, मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा.